कर्माचा सिद्धांत भाग बावीस. यामध्ये आज आपण पाहणार आहोत ग्रह नक्षत्रे प्रारब्ध भोगण्यात काय मदत करतात. माणसाचे जसे प्रारब्ध असेल त्यानुसार त्याच्या जन्माच्या वेळी ग्रह नक्षत्रांची स्थिती असते आणि त्याच्या जीवनकाळ दरम्यान शुभ अथवा अशुभ प्रारब्ध भोगण्यासाठी तदनुरूप ग्रह नक्षत्रांची गती असते. याचा अभ्यास करून एखाद्या माणसाच्या जीवनातला अनुकूल व प्रतिकूल काल कोणता हे जर ज्योतिषी खरोखर तज्ज्ञ व प्रामाणिक असेल तर कदाचित वर्तवू शकेल. आणि प्रतिकूल काळात माणूस आधीपासून सावध राहून अशा काळात शुभ कर्म करण्याचा प्रयास करू लागेल, ज्या योगे तो समय सुसह्य होईल. अशा रीतीने ज्योतिषशास्त्र माणसाला कल्याणकारक प्रवृत्तीसाठी मार्गदर्शक होऊ शकेल. पण कोणीही ज्योतिषाला तुमचे प्रारब्ध बदलण्याची शक्ती नसते. अशा वेळी ज्योतिषाच्या सांगण्यावरून तुम्ही काही ग्रहांची उपासना केलीत, काही व्रत वैकल्य केलीत तर फार फार तर तुमचे आत्मबल वाढेल आणि आलेल्या भोगांना तुम्ही धैर्याने सामोरे जाल. पण प्रारब्ध हे तुम्हाला भोगावेच लागेल. राहू, केतू, गुरु, मंगळ, बुध हे ग्रह जणू ज्योतिषशास्त्राप्रमाणे कर्म कायद्याचा अंमल करणारे परमेश्वराचे प्रामाणिक अंमलदार आहेत. ते कर्म कायद्याच्या मर्यादेत राहून माणसाला त्याच्या कर्माची शुभाशुभ फळे भोगायला लावतात. जगातील काही अंमलदाराप्रमाणे हे लाच खाऊ अगर लोभी नाहीत. म्हणून प्रारब्धातून सुटण्यासाठी तुम्ही भले तुमच्या समजुतीप्रमाणे वा एखाद्या ज्योतिषाच्या सांगण्यावरून आयुष्यभर मंगळवारी कडक उपवास करा, शुक्रवारी एक वेळ नुसते चणे खाऊन राहा, शनिवारी नुसत्या उडदाचा आहार घ्या, त्याचा काही उपयोग प्रारब्ध बदलण्याकडे होत नाही. एखाद्या ब्राह्मणाकरवी त्याला दक्षिणा देऊन तुम्ही एखाद्या ग्रहाची शांती करता काही जप करवलात तरी वर म्हटल्याप्रमाणे हे ग्रह प्रामाणिक अंमलदार असल्याने ते तुमच्या असल्या लाचलुचपतींचा स्वीकार करणार नाही. धन्यवाद.
Therapy.